आज दिनांक 4 एप्रिल, वार गुरुवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. कर्जमाफी, पीक विमा सर्वात मोठी खुशखबर आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांनाच ती बातमी पाहायला मिळेल. सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून या चॅनलवरती रोजची रोज अपडेट देखील पाहायला मिळतील. तर चला, सबस्क्राईब केले असेल तर आता ठळक बातम्या पाहूयात. कांदा निर्यात बंदीचा शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांनाही फटका. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी कायम ठेवल्यामुळे जिल्ह्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांनाही मोठा फटका बसलेला आहे. सध्या पाहायला गेलंच तर यंदा जिल्ह्यात 8565 हेक्टर क्षेत्रावर लागवड झाली. महिन्यापूर्वी केंद्र सरकारने कांदा निर्यातीला केवळ कागदपत्रे हिरवी झेंडी दाखवली होती. त्यामुळे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या होत्या. परंतु आता पाहायला गेलं तर केंद्र सरकारची ही घोषणा उल्लंघनच ठरल्यामुळे शेतकऱ्यांच्या हिरमोडचं नव्हे तर मोठा आर्थिक फटकाही बसलेला आहे. खरीप हंगामात कधी अतिवृष्टी तर कधी अतिवर्षणामुळे पिकांचे उत्पादन प्रचंड घटल्याची स्थिती देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर कांद्याला मिळत असलेला भाव जे आहे ते यामुळे शेतकरी वर्गामध्ये निराशा देखील दिसत आहे. सर्वात मोठी बातमी, तिसऱ्या टर्ममध्ये देशभर मोफत वीज देण्याची योजना, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा. काँग्रेसकडून जनतेची केवळ दिशाभूल सुरू. आमचे सरकार येणाऱ्या तिसऱ्या कार्यकाळात देशभरातील जनतेला, शेतकऱ्यांना मोफत वीज देणार आहे. तसेच पाहायला गेलं तर प्रत्येक घरात जे आहे ते सौर ऊर्जा प्रकल्प बसविण्याची योजना या अंतर्गत अंतर्भूत आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी उत्तराखंडमधील रुद्ररूप येथे जाहीर केले. येथील निवडणूक प्रचारासंदर्भात ते बोलले होते. ते म्हणाले की हाती घेतलेल्या कुठल्याही कामात सरकारचा हेतू उत्तम असेल तर त्याला फळही उत्तम मिळते. त्यामुळे मोफत विजेची योजना तडीला जाईलच, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तिसऱ्यांदाही मोदी सरकार आले तर देशात आग लागेल असा कंठशोष काँग्रेसच्या राजघराण्यातील राजपूत करत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. शेतकऱ्याचा करंट लागून मृत्यू. शेतात तुटून पडलेल्या जिवंत विद्युत तारांना स्पर्श करता शेतकऱ्याचा जोरदार करंट बसल्याने त्याचा जागीच मृत्यू. ही घटना पारशिवनी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या दहेगाव जोशी येथे रविवारी सकाळी घडली. दिलीप आनंदराव सहारे, दहेगाव जोशी असे मृतक शेतकऱ्यांचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार सहारे यांची गाव गलत शेती आहे. घटनेच्या आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे त्यांच्या शेतातील विद्युत पोलवरून तार तुटून खाली पडलेली आहे. सहारे रविवारी बैलांना नेहमीप्रमाणे शेतात चारा पाणी करण्यासाठी घेऊन गेलेले होते. बैलांना पाणी पिण्यासाठी नेत असताना शेजारील विद्युत खांबावरील तार जमिनीवर तुटून पडली होती. ती तार बाजूला करीत असताना त्यातून करंट वाहत असल्याने सहारे यांना जोरदार शॉक लागला. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान शेजारी शेतकरी हर्ष गबने यांनी मृतकाच्या कुटुंबियांना माहिती दिली. तर पाहायला गेलंच तर माहिती मिळताच कुटुंबातील सदस्य तसेच गावकऱ्यांनी घटनास्थळी गर्दी केल्याचं दिसून आलेलं आहे. पीक विमा आणि किसान सन्मान योजनेसाठी एकही कर्मचारी नाही. जे होते तेही कर्मचारी घरी गेले. जिल्ह्यातील संपूर्णपणे कामकाज झाले ठप्प.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठरलेल्या पंतप्रधान किसान सन्मान योजना व पीक विमा योजनेसाठी आता एकही कर्मचारी नसल्याने योजना कशा राबवायच्या हा कृषी खात्याला प्रश्न पडलेला आहे. यासाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांची मुदत संपल्याने जिल्ह्यातील संपूर्ण कामकाज ठप्प झालेले आहे. शेतकऱ्यांनी आपले सरकार केंद्रावर भरलेल्या विविध पिकांच्या विम्याचे माहिती व्यवस्थित करून कृषी आयुक्त व विमा कंपनीला पाठवावी लागते. याशिवाय वर्षभर विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण करावे लागते. यासाठी मानधन तत्वावर कंत्राटी कर्मचारी नियुक्त केलेले आहेत. तसेच पाहता गेलं तर आता अधीक्षक कार्यालयात 2 व तालुका स्तरावर 11 ते 13 कर्मचारी जे आहे ते पाहायला मिळत असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. नवीन 14,000 शेतकऱ्यांची नोंद देखील अशा प्रकारची माहिती जी आहे ते देण्यात आलेली आहे. 1000हून अधिक शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. राज्य व केंद्र शासनाच्या संयुक्त विद्यमानाने राबविण्यात येणारी सूक्ष्म सिंचन योजना अडचणीत आलेली आहे. यंदाच्या हंगामात 1000हून अधिक शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा आहे. त्यामुळे सिंचनाचा अनुशेष दूर होण्यात अडचणी निर्माण झालेली आहे. दुष्काळग्रस्त परिस्थितीवर मात करता यावी, सिंचन क्षेत्र वाढवावे या हेतूने सूक्ष्म सिंचन योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. त्यात राज्याचे 25% व केंद्र शासनाने 55% असे एकूण 70-80% अनुदान ठिबक सिंचन व तुषार सिंचनासाठी निर्धारित आहे. सन 2023-24 हंगामात मलकापूर तालुक्यातील 1286 शेतकऱ्यांची लाभासाठी निवड झालेली आहे. तसेच त्या अनुषंगाने औपचारिकता आलेली होती. तर सद्यस्थितीला पाहायला गेलं तर वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र केवळ 53 शेतकऱ्यांना सिंचनासाठी अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना जे आहे ते आलेले नाही असे देखील माहिती मिळत आहे. त्यामुळे 1000हून अधिक शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा असल्याचं दिसून येत आहे. पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकणात सर्वात कमी पाऊस. 13 राज्यात सरासरीच्या 80 ते 90% कमी प्रमाण. मार्चमध्ये विदर्भात 23% जास्त. मार्च महिन्यात सरासरी 30 मिलीमीटर पाऊस पडतो. मात्र देशातील 13 राज्यात सरासरीपेक्षा 80 ते 95% कमी पाऊस झालेला आहे. त्यात महाराष्ट्रातील कोकण, मध्य महाराष्ट्र व उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या भागांचा समावेश आहे. फक्त विदर्भात सरासरीपेक्षा 23% जास्त पाऊस पडलेला आहे. देशात मार्चमध्ये पाऊस पडतो. पूर्वोत्तर राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्याने मार्चची सुरुवात जी आहे ते 29.9% इतकी भरली. मात्र 36 पैकी 13 राज्यात 90 ते 95% पाऊस कमी झाल्याचं देखील दिसून आलेलं आहे. तसेच आता पाहायला गेलं तर देशात अल्निनो स्थिती आहे. त्यामध्येही मध्य भारताचा काही भाग, पश्चिम राजस्थान, दक्षिण भारत, पूर्व आणि महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा या भागावर जास्त प्रभाव जाणवला. त्यामुळे मार्च महिन्यात सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस झालेला आहे. त्यामुळे उष्णतेची लाट अधिक तीव्रतेने जाणवली. या उलट विदर्भात उष्णता असूनही पावसाने तापमान किंचित कमी राहिल्याची शक्यता देखील पाहायला मिळत आहे.
ऐन उन्हाळ्यात लिंबू दराने फोडला घाम, मागणी वाढूनही आवक कमी झाल्याने भाव वधारले. 10 रुपयाला मिळत आहे चक्क एकच लिंबू. हिवाळ्यामध्ये नुकताच सरला असून आता पाहायला गेलं तर उन्हाची काहीशी चाहूल आता वाढू लागलेली आहे. त्यामुळे शरीराला थंडावा देण्यासाठी व ऊर्जा टिकवण्यासाठी लिंबू पाणी सर्वात सर्वात उत्तम पर्याय आहे. मात्र मागील महिन्याच्या तुलनेत सध्या लिंबाचे भाव जे आहे ते वधारलेले आहेत. परंतु पाहायला गेलंच तर आता किरकोळ बाजारात मागणी महिन्यात 10 रुपयांना 2 मिळणारे लिंबू आता चक्क 10 रुपयांना एक मिळत आहे. डॉक्टर देखील उन्हाळ्यात लिंबू सरबत पिण्याचा सल्ला देतात. लिंबाला मागणी वाढत आहे. तसेच उसाचा रस काढताना देखील लिंबू लागतो अशी स्थिती आहे. परंतु आता जे आहे ते लिंबाला चांगला दर मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांकडे लिंबू आहे त्यांना चांगला जे आहे ते काही ना काही फायदा होत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. परंतु लिंबाला सध्या स्थितीला कमीच उत्पन्न दिसून देखील आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 1 कोटी 84 लाख रुपयांचे रोख अनुदान वाटप. APL केशरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी रोख रक्कम देण्याची योजना कार्यान्वित झाली आहे. मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात 1613 शेतकरी कुटुंबातील 81 8132 सदस्यांच्या खात्यावर 1,44,09,500 रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी यांनी दिलेली आहे. तसेच पाहायला गेलंच तर आतापर्यंत 6230 शेतकरी कुटुंबियांच्या खात्यावर 3 कोटी 70 लाख वर्ग थेट रक्कम जी आहे ते हस्तांतरित करण्याची योजना राबवण्यात येत आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केशरी शेतकरी योजना शिधापत्रिकाधारक लाभार्थ्यांना जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रत्येक महिन्याला एकच लाभार्थ्यांच्या खात्यात रोख 150 रुपये वर्ग केले जात असल्याची माहिती मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे पीक विमा आणि कर्जमाफीबाबत. त्यापूर्वी एक छोटीशी सोयाबीनच्या दराबाबत खुशखबर पाहूयात. नव्या आठवड्यातील सोयाबीन दरावर शेतकऱ्यांचे राहणार लक्ष. बाजार समित्यांमधील शेतमाल खरेदीचे व्यवहार होणार चांगले सुरू. मागील काही दिवसापूर्वी सोयाबीनच्या दरात पुन्हा तेजी येत असतानाच बाजार समित्यांमधील शेतमाल खरेदी व्यवहार नाणे टंचाई आणि मार्च एंडिंगमुळे बंद होते. आता मंगळवारपासून बाजार समित्यांमधील शेतमाल खरेदीचे व्यवहार पुन्हा सुरू होणार आहेत. त्यामुळे सोयाबीनच्या दरावर शेतकऱ्यांचे लक्ष असणार आहे. तसेच आता मागील वर्षभर सोयाबीनच्या दराने शेतकऱ्यांना चिंतेत ठेवले आहे. सतत दरात होणाऱ्या घसरणीमुळे शेतकऱ्यांची सोयाबीनची विक्री थांबवलेली होती. अनेक शेतकऱ्यांनी शेतमाल तारण योजना आधार घेतला. तथापि रब्बी आणि उन्हाळी हंगामाची तयारी तसेच पीक कर्जाची परतफेड आणि मार्च अखेर घेण्या देण्याच्या व्यवहारासाठी पैशांची आवश्यकता असल्याने शेतकऱ्यांच्या गरजेनुसार मिळत नसलेला भाव आता पाहायला मिळत आहे. सध्या आता सोयाबीन दरात काही वाढ होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे.
एक छोटीशी फायनान्शियल अपडेट म्हणजे शेअर मार्केट, स्टॉक मार्केट बाबत एक अर्निंग विषयी अपडेट देखील आलेली आहे. शेअर बाजारात घसरण, सेन्सेक्स 100हून अधिक अंकांनी घसरला. ही आजची स्टॉक मार्केट म्हणजे शेअर मार्केटची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सध्या पाहायला गेलं तर IT आणि बँकिंग शेअर घसरल्याची देखील माहिती मिळत आहे. त्यामुळे आज देखील आपल्याला घसरण झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. रोजची रोज शेअर मार्केट अपडेट असो किंवा स्टॉक मार्केटची अपडेट असो व अर्निंग विषयी टिप्स व सर्व माहिती या चॅनलवरती पाहायला मिळत असते. शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या देखील, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.